श्री SWAMISAMARTH. आर्थिक प्रगतीसाठी करा सोपे उपाय. आर्थिक प्रगतीसाठी करावयाचे सोपे घरगुती उपाय साधना. पत्रिकेत धनस्थान तपासून घ्यावे, त्याप्रमाणे laxmipraptiसाठी उपासना करावी. आपल्या पत्रिकेचा आधार घेऊन व्यवस्थित समजून घ्यावे की कोणते ग्रह मजबूत आहे, कोणते ग्रह कमजोर आहे. त्यानुसार आपण वेळोवेळी आपल्या उपासनेचे नियोजन करावे व त्याचप्रमाणे पत्रिकेत आर्थिक प्रगतीसाठी करावयाची जी काही उपासना असेल ती अवश्य करावी. आध्यात्मिक उपासनेबरोबर आपले कर्म आणि आपले ध्येय हे योग्य पद्धतीने निश्चित करावे, जेणेकरून प्रत्येक गोष्ट नियोजनपूर्वक होते व आपल्याला किती वेळात कुठपर्यंत आर्थिक प्रवास करायचा आहे याची भूमिका स्पष्ट होते. घराची रचना वास्तुशास्त्राप्रमाणे करून घ्यावे, खूप फरक जाणवतो. घरात laxmipraptiसाठी देवघरात श्रीयंत्र स्थापन करावे व यथासांग पूजा अभिषेक करावा. श्रीयंत्र हे laxmi मातेचे आसन आहे हे विसरू नये. ज्या ठिकाणी श्रीयंत्राचा वास असतो त्या ठिकाणी लक्ष्मीचे वास्तव्य असते. अंकशास्त्राप्रमाणे आपल्या जन्मतारखेनुसार आपले लकी रंग माहीत करून घ्यावे व ते कुटुंबातील सर्व सदस्यांनी तसे वस्त्र जास्तीत जास्त धारण करावे. खूप प्रगती होते. कृती छोटी आहे पण रिझल्ट खूप मोठे आहेत. सायंकाळी तुळशीला नियमित दिवा लावावा. दर पौर्णिमेस घरात सत्यनारायण पूजा करावी. घरातून बाहेर पडताना वरच्या खिशात थोडे पैसे असू द्यावेत. पैशाची एक कडक नोट पिरॅमिड आकाराचे बनवून नेहमी आपल्या पॉकेटमध्ये ठेवावे. अंकशास्त्र सांगते, आपल्या हाताच्या अंगठ्याखालील भागावर नियमित निळ्या शाईने चोवीस हा अंक लिहावा, कारण दोन आणि चार या दोघांची बेरीज केली असता सहा बेरीज येते. हा अंक शुक्राचा आहे आणि ऐश्वर प्राप्तीचा देखील आहे. शुक्रवार, मंगळवार किंवा अष्टमी, नवमी अथवा पौर्णिमा या दिवशी घरातील कुलस्वामिनी श्री दुर्गा सप्तशती या पाठाचे पारायण करून आपल्या कुलदेवीला आपल्या कुटुंबाच्या आर्थिक प्रगतीसाठी मनापासून प्रार्थना करावी. खूप चांगले अनुभव येतात. laxmi मंत्र नियमित म्हणावा. पगार झाल्यानंतर लगेच तो खर्च करू नये. एक दिवस तो आपल्याकडे ठेवावा. laxmi मातेला विनंती करावी की असाच अखंड प्रवाह व तुझा आशीर्वाद आमच्यावरती असू दे व दुसऱ्या दिवशी आपले आर्थिक देणे घेणे सूर्य करावे.
खालील चार महत्त्वाच्या गोष्टी आपल्या कुटुंबात नियमितपणे सुरू असल्यास कुटुंब नेहमी प्रगतीपथावर व संकटमुक्त असते. कुटुंबाच्या वतीने करावयाची पितरांची उपासना, कुटुंबात नियमित आपल्या इष्टदेवतांची उपासना, कुलदेवीची उपासना. वरील सर्व गोष्टींची वेळोवेळी सेवा व मान्यता या कुलधर्म कुलाचार जर कुटुंबाने व्यवस्थित केले तर आयुष्यात कधीही कोणत्याच गोष्टीची कमी पडत नाही असा परखड अनुभव आहे. श्री स्वामी समर्थ.